नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण गेले काही दिवस वारी अनुभवतोय, ते म्हणजे स्टार प्रवाहाच्या कार्यक्रमातून maulimaharashtrachi, आणि ज्यांच्या थ्रू अनुभवतोय ते आदेश बांदेकर सर आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे सर, कसे आहात?
एकदम मस्त, छान आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि आवाज बसलाय त्यामुळे तिथे किती एनर्जी लागली याचा आम्हाला अंदाज येतोय. खरं तर कसा अनुभव होता?
खूप छान अनुभव होता. आणि आवाज बसलाय म्हणण्यापेक्षा कसं असतं, त्या प्रवासामध्ये ऊन, वारा, पाऊस सुरू असतं. कधी ऊन असतो, कधी वारा असतो, आपण त्याच्यात भिजत असतो. आणि वारकऱ्यांकडे बघून त्या टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये, त्या जल्लोषामध्ये आपलाही आवाज तसाच असतो आणि त्यामुळे तो आवाजावरती परिणाम होतो. पण तरीसुद्धा विठ्ठल नाम आणि विठ्ठल भक्ती ही अनुभवायला मिळाली वारी, त्यामुळे खूप छान वाटलं.
आणि या कार्यक्रमासाठी तुमचीच निवड व्हावी म्हणजे पहिला आशीर्वाद तर इथेच मिळाला ना माऊलींचा.
रामकृष्ण हरी.
कसं काय वाटलं तेव्हा जेव्हा तुम्ही?
खूप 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 छान वाटलं. मला असं वाटतं की शेवटी प्रत्येक कलाकृतीवरती कोणाचं ना कोणाचं नाव लिहिलेलं असतं. आध्यात्मिक वारीमध्ये मला काम करायला मिळणं यासारखा आनंद नाही. आणि मला खूपच आवडलं, कारण यामध्ये दुसऱ्याचं, दुसऱ्याचा आदर आहे. वारीमध्ये खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. माणसाने माणसावर कसं प्रेम करावं हे बघायला मिळतं. आणि हे सगळं अनुभवायला मिळा मिळाल्यामुळे मी खूप आनंदी होतो आणि त्यामुळे अशी निवड होणं हे आनंददायी आहे.
नक्कीच. आणि आता आपला जो कार्यक्रम पार पडला तेव्हा तुम्ही बरेच अनुभव सांगितले आणि आम्ही अ, झलक पाहिली, आमच्या अंगावर काटा उभा राहिला. पण आत्ता एखादा बरेच किस्से आहेत ना, इतके दिवस वारी करून आ- आले आहात, तर एखादा एकदम भावूक किस्सा किंवा अंगावर काटा येणारा किस्सा तुमच्या समोर असा घडलाय तो सांगायला आवडेल.
असे असंख्य किस्से आहेत. माझं म्हणण्यापेक्षा कसं आहे की आपण आपल्याला ज्या वेळेला एखादा माणूस समोरून बोलवतो आणि बोलवत असताना त्यांची सगळी पंगत उठलेली असते, कुणी नसतं तिथे, समोरचे तीन चार जण पत्रावळीवरती जेवायला बसलेले आहेत. म्हणजे आपल्याला मनात प्रश्न येतो की आपल्याला हे का बोलवत आहेत, पण ते वारकरी पटकन हाक मारतात, या म्हणतात, जेवायला बसा म्हणतात.
हं.
आणि मग बसायला म्हणतात, आपल्याला असं वाटतं की एकच एवढंच राहिलंय की काय त्यांच्यासाठी. ते सांगतात तुम्ही एकटे नाही, तीस जणांना बसायला सांगा पूर्ण युनिटला. ही जी मनाची श्रीमंती आहे ना, ही म्हणजे स्वतःच्या कडचा चतकोर असताना समोरच्याला अख्खी भाकरी देण्याची वृत्ती, ही दातृत्व खूप शिकून जातं.
नक्कीच. आणि आपल्याकडे असं म्हटलं जातं की मुलांनी आई वडिलांना वारी घडवावी आणि इथे या कार्यक्रमामुळे बाप लेकाची एकत्र वारी घडली आहे. हा अनुभव कसा?
<laughs> नाही, खूप छान होता. कारण सोहमने प्रोडक्शन इतकी वर्ष तो बघतो आहे. मग ठरलं तर मग घरोघरी मातीच्या चुली आहे, त्याचं नवे लक्ष चालू होतं. या सगळ्या मालिकांच्या ह्याच्यामधून ज्या वेळेला आता तो ह्याचं प्रोडक्शन पूर्ण सांभाळत होता. तेव्हा खूप मोठी जबाबदारी होती, एक मोठं टास्क होतं की तीस पस्तीस चाळीस लोकांचं युनिट त्यांना घेऊन त्या वारीत जायचं. आणि योगायोगानं तो ती जबाबदारी पार पाडत असताना माझी आणि त्याची सोबत वारी पण पूर्ण झाली. त्यामुळे खूप आनंदाचा होता. आणि खरंच आहे, प्रत्येक वेळेला त्या त्यालाही शिकायला मिळालं, त्याला बघून मला काही शिकायला मिळालं. या गोष्टी शेवटी गिव्ह अँड टेक असतात. ते वारीत मला मिळाला अनुभव.
नक्कीच. आणि अ, बऱ्याचदा तुम्हाला भावूक होताना पाहिलंय, म्हणजे तुम्ही बऱ्या म्हणजे या आधीही तुम्हाला भावूक होताना आम्ही पाहिलंय. अ, जेव्हा लग्नानंतर होईलच प्रेममधले काव्या आणि पार्थ आले होते, काव्या खूप रडली, आम्ही तो एपिसोड पाहिला. काय घडलं होतं आणि तिच्याबरोबर तुमच्याही डोळ्यात खूप अश्रू आले होते?
नाही, काव्याला, कारण ते माझ्या मते मुक्ताईचं दर्शन आम्ही घ्यायला गेलो होतो आणि तिची जेव्हा ओटी भरली मुक्ताईच्या साडीने त्यावेळेला तिला एकदम, कारण ती बहीण आहे आणि लहान बहीण मोठ्या भावांवरती प्रेम करते. मुक्ताई आणि ज्ञानेश्वर माऊली यांचं भावा बहिणीचं नातं आहे. त्यामुळे तसंच ज्या वेळेला इकडे तिला तिच्या बहीणपणाची जाणीव झाली, भाऊ तिला आठवले, तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती एकदम भावूक झाली होती.
नक्कीच. आणि वारी तर तुम्ही करून आलायच सर, पण आता उद्या गुरुपौर्णिमा आहे.
हो,
आदेश सरांसाठी गुरुस्थानी कोण?
माझ्यासाठी गुरुस्थानी माझे आई वडील. दुर्दैवाने आई आता नाही, पण वडील. श्री स्वामी समर्थ महाराजांची तर मी आध्यात्मिक सेवा करतोच, आणि त्याचबरोबर ज्यांच्या ज्यांच्याकडून मी जे जे शिकलो, जे जे माझ्यापासून वयाने मोठे आहेत किंवा जे लहान आहेत आणि जे मला काही ना काही शिकवून गेले, त्या सगळ्या गुरुजनांना माझा नमस्कार गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने. आणि प्रवाह पिक्चरवरती गुरुपौर्णिमेनिमित्त maulimaharashtrachi बघायला विसरू नका.
हो, नक्कीच. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि मला असं वाटतं की पुन्हा पुन्हा वारी करत राहा आणि आम्हाला असे अनुभव देत राहा. Thank you sir.
Ramakrishna Hari, Ramakrishna.
Ramakrishna.